एका दिवसात पंढरपूर दर्शन करायचं या व्हिडिओपेक्षा प्रॉपर गाईड तुम्हाला बाकी कोणीच नाही करणार. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तुम्ही जिथे कुठे राहता तुम्हाला रात्रीची ट्रेन पकडून सकाळी चार वाजेपर्यंत पोहोचायचे कुर्डुवाडी नाही तर पंढरपूरला. मी मुंबईवरून चाललोय तर ही ट्रेन पकडली आणि कुर्डुवाडी उतरून रिक्षा करून मी गेलो बस स्टँडवर. लगेचच पाच वाजता सिटी बस चालू झाल्या आणि मी पंढरपूरच्या बसमध्ये बसलो आणि लगेच एक तासामध्ये पोहोचलो पंढरपूरला. पुलाजवळ उतरून चालत गेलो सगळ्यात पहिलं चंद्रभागा नदीमध्ये स्नान करायला आणि तुम्हाला सुद्धा आल्या आल्या सगळ्यात पहिले इथे स्नानच करायचं आहे. त्यानंतर नदीजवळ असलेल्या पाच हजार वर्ष जुन्या रुक्मिणी मातेच्या मंदिराचं दर्शन केलं. त्यानंतर मुख्य मंदिराच्या इकडे जाऊन सगळ्यात पहिलं आपल्याला संत चोखामेळा यांचं दर्शन करायचं आहे. त्यानंतर नामदेव पायरी यांचं, त्यानंतर विठ्ठल आणि रुक्मिणी यांचं. मंदिराच्या बाहेरच पडलो तर समोर बघतो राजभोग थाळीचा बोर्ड हा, त्याच्यावरती राजस्थानी, गुजराती आणि महाराष्ट्रीयन थाळीचा कॉम्बो आहे. मग आलो इथे दुपारचं जेवण करण्यासाठी आणि यांचा अँबियन्स तर खूपच छान होता, तुम्ही बघू शकता. छासपासून सुरुवात झाली तर सलाड, मिरची, ढोकला, समोसा, खूप काही असे पदार्थानंतर खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या भाज्या, चपातीवरती तूप, दोन प्रकारचे वेगळे राईस, स्वीट, सगळं काही होतं आणि हे अनलिमिटेड होतं. चव तर इतकी भारी की मी बोटं पुसून खाल्लं आणि सगळी थाळी संपवून टाकली. चला त्यानंतर दर्शन करा तानपुरे महाराज मठचं, नंतर कैकाडी महाराज मठचं आणि मग ISKCON पंढरपूरचं. मग दर्शन करा गोरा कुंभार मठचे, विष्णुपदचे, गोपाळपूरमध्ये जाऊन गोपाळ कृष्ण मंदिरचे. आता चार ते पाच वाजलेले असतील. मग या रिलॅक्समध्ये तुळशी वृंदावनमध्ये इथे तुम्हाला पांडुरंगाची मोठीशी मूर्ती मिळेल आणि सनसेटचा छान असा व्ह्यू मिळेल. दुपारचं जेवण इतकं आवडलं होतं की मी परत राजभोग थाळीमध्ये आलो. तुम्ही सुद्धा पंढरपूरमध्ये येताय तर नक्की राजभोग थाळीला सुद्धा व्हिजिट करा. आंबेडकर चौकवरून रात्रीची स्लीपर बस पकडून सकाळी तुम्ही तुमच्या लोकेशनवरती पोहोचून जाता. ही होती कंप्लीट एक दिवसाची आयटनरी फॉर पंढरपूर.